दोन धर्मामध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरु महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीने त्यांना अटक करण्याबाबत आश्रय बहुद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जोडबावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मौजे पंचाळे तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या ठिकाणी प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायासमोर व प्रतिमा होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे दहा वीस वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले आहे त्यांनी इस्लामाचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराशिवाय काहीही आढळून न आल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला ज्याचे आदर्शच अत्याचारी आहेत त्यांच्याबाबत अजून काय सांगायचे अशा स्वरूपात त्या प्रवचनामध्ये मुस्लिम मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तत्वे रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट तालुका वैजापूर जिल्हा औरंगाबाद यांनी केले आहेत त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावे अशी मागणी संस्थेच्या अध्यक्षा रेशमा मुल्ला या माध्यमाशी बोलता ना है आज हम जोड़भा पेट पुलिस चौकी में हरामखोर महाराज महाराज बोलने की भी लायकी का नहीं है चामचोट साला भड़वा हम अभी तक सब सबर कर रहे हैं हर चीज मुसलमान कौम सबर करता है हमारे बुरके पे बोले हम सबर करे हमारे लड़कों को मारा गया हम सबर करे हमारे मजहब पे बोले हम सबर करे लेकिन अब हम हमारे हुजूर के शान में गुस्तागी नहीं सबर करेंगे इसलिए हम शहर उत्तर सोलापुर समस्त मुस्लिम समाज और आश्रय बहुत सामाजिक संस्था की तरफ से जोड़वाई पेट में एक एप्लीकेशन दिए कि उसके ऊपर यहाँ एफ फटना अगर ऐसा नहीं होगा तो मैं अल्टीमेट देती हूँ कि यहाँ से एफ महाराज महाराष्ट्र पर नहीं फटेगा तो अमरन उपोषण करेंगे हम सब मुस्लिम मिलकर आपको बताना चाहते हैं कि महाराज तुम्ही हे चामचोटगिरी प्रवचन बंद करा आता तुम्ही जिथं पण प्रवचनाला जाता समाजामध्ये एकोपा निर्माण करा तुम्हाला माहित नाही आहे की आमच्या हुजूरने काय काय केलं आहे तुम्हाला प्रवचनमध्ये जर सांगायचं असेल तर त्यांचे खूप म्हणजे शिक्षण आहे जे तुम्ही स्वतः घेऊ शकता तुम्हाला माहिती नाही आहे आमच्या इस्लाममध्ये असं आहे की जर शेजारी एक उपाशी झोपत असेल तर ते बघायचं नसतं पहिला त्याला त्याचं पोट भरून त्याला जेवण द्या असे हे इस्लाम इस्लाममध्ये भरपूर आमचे संस्कार आहेत जे तुम्हाला घेण्यासारखे आहेत आणि आमच्या मुस्लिम समाजामध्ये कुठलाही मौलाना कुठलेही उलमा समस्त अभ्यास करून आमचा समाज सोडलेला नाही इतर समाजही मुस्लिम समाजला ॲक्सेप्ट केलेला आहे की समा आमच्या मुस्लिम समाजामध्ये इतका जर एकोपा आहे आणि इस्लामबद्दल प्रेम आहे आणि याबद्दल तुम्ही जर दुसऱ्यांदा आमच्या हुजूर पाक सल्ला सल्लम बद्दल कोणीही त्यांच्या शान बद्दल गुस्ताकी केली आम्ही जीव द्यायला तयार आहे पण त्यांच्याबद्दल अपशब्द ऐकायला तयार नाही अशी गवाही देते धन्यवाद